नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
भरपूर फेमस आहे. त्याचीच एक लाईन मी आपल्यासमोर सादर करतो. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, ए तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, जावा लागली डोलायला, तवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
एकदम जबरदस्त वाकोडे सरनी गाणं गायलेलं आहे. सर, अजून एक अण्णा शिंदेचं तुमच्या आठवणीतील गीत कोणतं असेल तर, लोकगीत असेल?
त्यांचं एक लोकगीत, एक डबल मिनिंग गीत आहे. मग तुम्हाला आवडेल असं त्यांचं गीत सांगा की बाबा.
चालेल चालेल, तुम्हाला आव बोला बोला बोला, प्रेक्षकांना आमच्या आवडेल ते गाणं.
आर पुण्याची नवरी ए नवरा नटला, आर पुण्याची नवरी नवरा नटला, त्या साताऱ्या वाईत आशा लगीन घाईत, आशा लगीन घाईत झाला बाबूराव ताईट. आशा लगीन घाईत झाला बाबूराव ताईट.
हे होते आपल्यासोबत जोडलेले शुद्धोधन वाकोडे, एक लोककलावंत आहेत. त्यांनी आपल्या वडिलांची चळवळ, जे लोकचळवळ होती, ज्यांनी आपल्या वडिलांनी चालवली होती, ती ती चळवळ पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आपल्यासोबत करत आहेत. धन्यवाद वाकोडे सर, आमच्या चॅनलला तुम्ही सविस्तर मुलाखत दिली. आपले जे मनातील गाणे होते आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.